नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. चाललंय पॅकिंगचं काम चाललेलं आहे. तर कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा भावांनो बहिणींनो. तुम्हाला नंबर तर सांगितलेलाच येतं, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी.
चाकू घ्या की.
आता काय झालेलं आहे, मसाल्याच्या ऑर्डरमुळे आहे ना, आपण जशी ऑर्डर येईल तसं लगेच पॅकिंग करून पार्सल करून टाकतो. तर चला चिया पियाला भावानं बहिण, चिया चिया केला आताच मी. आज आहे ना, आज आज लय दाजीला काम आहे भावानं बहिण, रोजच काम आहे. हा एक दिवस खडा आहे का? आता जायचंय बघा, हे पार्सल घेऊन जायचंय श्रीगोंद्याला, येताना सिमेंट घेऊन यायचंय, ती बांधकाम करायचंय, उरकलं पाहिजे. त्याच्यात चार वाजता पाऊस येतोय. का जाऊ तिकडे चमचा देऊ आता मशीन खाली द्यावं लागेल पॅकिंगला वाईलच.
गहू ठेवा तिकडं. कुरिअरच्या पिशव्या काय झाल्या?
हा
कुरिअरच्या पिशव्या.
घे चालू.
तर चला फटाफटा ऑर्डर टाका भाऊ बहिणीनं. मसाला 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 नंबर दिलेला आहे. मार्कड वा मार्कड पेन बी नाही इथं.
असं
घेतली का मशीन? मशीन घेतली हो का?
केलं.
मसाला आपला झणझणीत चणचणीत मसाल्यासाठी ऑर्डर टाका.
ही कोणती बाबा मोठी का?
द्या दोन्ही बी द्या, मोठी द्या बारकी द्या. मार्कर पेन दोन्ही पेन लागतील.
आता पेन तिथंच कुठतरी वर असते, ह्याच्यात नाही पेन.
हे दुसरा आहे, मार्कर नाही.
ठीक आहे, तिथं पेनाचं आहे, त्यात बघ की.
कुठं
हो कधी
ठेवा हे वजन करा तिथे. फटाफटा उरका, परत अजून ती कुरिअरचं बंद होतं.
त्या तरी पिऊन दे होय बाबा ना बहिणी. हा
एक किलोच आहे नाही.
हम्म तर मसाला बाबा ना पण एकच नंबर या क्वालिटी. हा क्वालिटीचा नाद नाही करायचा. क्वालिटी घ्या, क्वालिटी, बिगर क्वालिटी नका घेऊ.
हम्म, दाजीची क्वालिटी आहे.
<laughs> क्वालिटीला महत्व आहे. लवकरच आपलं चालू होणार. ढिंचक तिडंग ढिंचक तिडंग ढिंचक कर कसं रे पुन्हा खट्टडक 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 खट्टडक.
दाजी नाचाय चालू होणार आहे लवकरच.
तर काय माहिती भावानं बहिण, आता त्याची तयारी चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे जोमात. हा तर सध्याच्याला काय आहे, दाजीला तुम्हाला सांगतो दमून जातोय रोज, पण कोणाला सांगायचं? बायकोला सांगा तर बायको लगेच मायावर चिघळती, बिघडती.
काय मला कुणी सांगायचं नाही, मीच ऑलरेडी तुमच्यात दमून गेलेली आहे.
आणि या भावा बहिणीला सांगायला जावं तर म्हणतात अरे तू मोकळा आहे, तू त्याच कामाचा आहे. हा चांगलं. आता एक मी कमेंट बघितली बरं का, अरे तू चांगला शिक्षण शिक्षण जर जा केला असतं तू चांगला जर काय नाही नाही चांगल्या चांगलं शिकून जर वर गेला असला असता तर चांगल्या नोकरीला लागला असता. हा आणि लेकरं बाळ बायको बी सुखा समाधानी राहिला म्हणजे समाधानी राहिले असते तुझ्यापाशी. तुला दोन गोष्टी ऐकून घ्यावा नसत्या लागल्या, तुला चांगला पगार पाणी मिळाला असता.
जाऊ द्या इकडं ते.
ही गधाडी काम तुला म्हणजे म्हणजे करावं नसती लागली. हा आता काय आहे माहिती का, बरोबर आहे. तर ताईने कमेंट केली का बुवा, कोणी दादाने कमेंट केली, बरोबर आहे त्यांचं. पण काय आहे माहिती आहे का, आता दाजीचं डोकं नाही चाललं त्याच्या, आता काय करणार नेमकं. हा आता दाजीला काय येत नव्हतं म्हणून गुरुजी आहे ना सर, सर लोक निबार हाणायचे रोज झोपटायचे दाजीला. काय आता काय काय जरी विचारलं ना मला प्रश्न तरी दाजी सदा ना कदा उभाच असायचा.
बर लिहा पत्ता काना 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 काना. भाकड कथा बंद करा आता आणि पत्ता लिहायला चालू करा.
काय भाकड का आता तुम्ही
मग पॅकिंग करा.
ती खाली घ्यावं लागेल.
चला भाऊ बहिणींना टाका फटाफटा ऑर्डर. चाललंय आता हो का. आज ही काय आहे दुसऱ्या कामात गुंतल्यामुळं जरा ऑर्डरला आपण ह्या वेळेस जरा स्लो मध्येच करतोय. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दुसरी कामं बघून पण पण पुढच्या वर्षी स्पेशलच, कारण की ह्या वर्षी आपण सगळं क्लिअर करणार आणि पुढच्या वर्षी आज झणझणीत चणचणीत मसाला तुमच्यापर्यंत पोहोचणार.
इकडे इकडे जर सरकी मला ते मशीन
आता ऑर्डर कशा आहे बघू द्या इकडं मला, ती फोन द्या.
देतो ना
लेट झाल्या जरा ऑर्डर पोचवायला.
मशीन खाली घेऊन दे इकडे सर
तुझसे मिली मैं दीवानी बनी.
करू चालू मशीन.
हा हे करून घ्या पॅकिंग.
अरे
पत्ता कना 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 लिहून द्या मला आता.
बर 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 चालतं. मशीन जळून झाली का नाही? त्या मशीनचा असा आवाजच का म्हणून यायला लागला का नाही जोरात.
तसाच येतो त्याला.
गेलं कॅरी बॅग
हं?
कॅरी बॅग कुठं गेलं या? झालं मोबाईल.
दोन मिनिट पॅकिंग
डबल पिशवी लावावं लागेल.
हम्म. हम्म.
चला फटाफट पॅकिंग चालू झाली भाऊ बहिणींनो, तर उशीर न करता फटाफट ऑर्डर टाका. मोबाईल कुठं आहे तुमच्यावाला?
कातर कुठे गेली कापायच्या? कातर कुठे गेली कातर? चला मग भावानं बहिणो, काय चाललंय आता पॅकिंग, अजून पत्त फित्त टाकायच्यात. लवकरात लवकर आपलं कसं हे कुरिअर बंद व्हायच्या आधी ता- तालुक्याला जातो, आपलं पार्सल टाकून देतो, म्हणजे ऑर्डर करून पाठवून देतो. जे त्याचं येताना अजून लय काम आहे, अजून सिमेंट आणायचं, येताना काम झालं पाहिजे तर उरकलं पाहिजे. आणि एक एक दिवस कसं आहे आपलं लेट होत चाललंय ना, मग इकडं बी दुर्लक्ष आणि तिकडं बी दुर्लक्ष, तिकडं दुर्लक्ष केलं, तिकडं लक्ष घातलं की इकडं दुर्लक्ष होतंय आणि इकडं लक्ष घातलं की तिकडं दुर्लक्ष होतंय. पण चला असू द्या, जाऊ द्या, मरू द्या भावानं बहिण. चला मग बाय बाय सगळ्यांना.